नमस्कार मित्रांनो, जर डिव्हिडंडच्या माध्यमातून तुम्हाला पैसे कमवायचे असेल आणि एक पॅसिव्ह इन्कम झोपल्या झोपल्या कमवायचा असेल तर सर्वोत्तम स्टॉक कुठले आहे हे मी या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. डिव्हिडंड यील्ड नाही फक्त, तर यामध्ये मी तुम्हाला डायरेक्टली एक स्टॉक तुम्हाला वर्षभरात किती पैसे देतो त्या गोष्टी सांगणार आहे. ओके, आपल्या चॅनलचं नाव आहे u way marathi. Video पूर्ण बघा आणि चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या. नवनवीन व्हिडिओ मी टाकत असतो, जसे की इंट्राडे शेअर, स्विंग ट्रेडिंगसाठी शेअर कसे शोधायचे, यासाठी सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला व्हिजिट द्या. व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला तर तुमच्यासाठी एक छोटंसं गिफ्ट पण मी सांगणार आहे. तर सर्वात पहिला शेअर आहे वेदांता लिमिटेड. आता वेदांता लिमिटेड तर भरपूर वेळेस ऐकला असेल तुम्ही, मेटल आणि मायनिंगमधली कंपनी आहे आणि सध्याची किंमत चालू आहे चारशे ब्याऐंशी रुपये आणि डिव्हिडंड वर्षभरात देते बत्तीस पॉईंट पाच. हा बत्तीस पॉईंट पाच डिव्हिडंड तिने दिलेला आहे दोन हजार चोवीस या वर्षी. आता तुम्ही म्हणाल मग दोन हजार पंचवीसमध्ये मला काय मिळू शकतं मी जर हा शेअर विकत घेत असेल तर? तर या ठिकाणी मी आलो आहे वेदांताच्या डिव्हिडंडच्या पॅटर्नवर. वेदांताचा डिव्हिडंडचा पॅटर्न या ठिकाणी बघू शकता, दोन हजार चोवीस, दोन हजार चोवीस, दोन हजार चोवीस, बरोबर ना? म्हणजे हे आठ आणि हे चार बारा, बारा प्लस वीस बत्तीस, बत्तीस रुपये कधी दिले नाही फक्त दोन हजार चोवीसमध्ये, बरोबर. आणि दोन हजार पंचवीसमध्ये किती दिले? जूनमध्ये सात रुपये दिलेले आहे आणि ऑगस्टमध्ये मग म्हणजे एक दोन महिन्यापूर्वी सोळा रुपये दिलेले. सोळा आणि सहा बावीस, तेवीस रुपयाचा डिव्हिडंड आत्तापर्यंत यांनी दिलेला आहे. म्हणजे अजून वर्षभरात हा आरामात दहा रुपयाचा डिव्हिडंड तुम्हाला देऊ शकतो. त्याच्यामुळे हा शेअर सध्या जरी खरेदी केला, सध्या का म्हणतोय मार्केट डाऊन आहे, तरी पण काही अडचण नाहीये, थोडे थोडे करून शेअर जमवायला सुरुवात करा. त्यानंतरचा आपला शेअर आहे हिंदुस्तान झिंक. हिंदुस्तान झिंक हा शेअर जवळपास पाचशे रुपयाला आहे आणि याची जी डिव्हिडंड पेइंग कॅपॅसिटी आहे ती आहे ट्वेंटी नाईन रुपीज. मित्रांनो बघा, बत्तीस रुपये, बत्तीस पॉईंट पाच, एकोणतीस रुपये ह्या शेअरसाठी ही अमाऊंट खूप चांगली आहे. तुम्ही जर इन्व्हेस्ट करे करू शकत असाल तर वर्षभरात शंभर शेअर असले तर शंभर गुणिले पाचशे किती होणार, ते जवळपास पन्नास हजाराचे होता, गुणिले शंभर म्हणजे पन्नास हजारावर तुम्हाला तीन हजार रुपये जवळपास डिव्हिडंड वार्षिक येऊ शकतो. ओके, त्याच्यानंतर आहे हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड, जवळपास डिव्हिडंड सव्वीस रुपयाचा आहे आणि करंट प्राईस चारशे बावन्न रुपये आहे. मित्रांनो, ही ऑइल अँड गॅस सेक्टरमधली कंपनी आहे आणि बऱ्याच जणांना वाटतं की करंट प्राईस म्हणजे आत्ताची प्राईस. होय, हा व्हिडिओ पोस्ट होतोय रविवारी बारा ऑक्टोबर रोजी, बरोबर. मग बारा ऑक्टोबर रोजी तुम्हाला जर ही प्राईस मिळते तर त्यावेळेस हा डिव्हिडंड मागच्या वर्षी दिलेला आहे आणि यावर्षीही डिव्हिडंड कंटिन्युअसली चालू असणार आहे. आपल्याला शेअर कसा बघायचा?
की ज्यामध्ये करंट प्राईस कमी असेल परंतु डिव्हिडंड जास्त असेल. हां, असे शेअर पुढे येणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. चला आपण हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशनला काय कशावर बघू, वेबसाईटवर जाऊन बघूया किती डिव्हिडंड दिलेला आहे त्यांनी आता दोन हजार पंचवीसमध्ये. तर या ठिकाणी दिसत असेल तुम्हाला, हे बघा दोन हजार चोवीस अकरा रुपये फायनल डिव्हिडंड, त्याच्यानंतर पंधरा रुपये इंतिरम डिव्हिडंड. ओके, आणि सोबतच बोनस पण इश्यू केलेला आहे, वन is to to असा बोनस या कंपनीने दिलेला आहे. त्याच्यामुळे बोनस प्लस डिव्हिडंड दोन हजार चोवीस रोजी आपल्याला या कंपनीतून मिळालेला आहे. याच्यानंतर मित्रांनो कंपनी आहे, सरकारी कंपनी आहे कोल इंडिया लिमिटेड, जवळपास तीनशे चौऱ्याऐंशी रुपये. हा हा शेअर किती भारी वाटतो आहे ना, तीनशे चौऱ्याऐंशी आहे. हा ड्रॉप डाऊन होत असतो, साडेतीनशेपर्यंत आरामात येईल, साडेतीनशेला घेऊन टाका, तुम्हाला डिव्हिडंड वार्षिक एकवीस रुपये आरामात मिळेल. त्याच्यानंतर आहे ओ एन जी सी, दोनशे शेहेचाळीस रुपयाच्या आसपास आहे आणि साडेबारा रुपये डिव्हिडंड यांनी मागच्या वर्षी दिलेला आहे. ऑइल आणि गॅस सेक्टरमधली ही कंपनी आहे. त्याच्यानंतर आहे की power grid corporation P F C आणि यांनी डिव्हिडंड जवळपास अकरा रुपये दिलेला आहे. सध्याची दोनशे नव्वद रुपये प्राईस चालू आहे. मित्रांनो, अशा दहा शेअर्सची लिस्ट मी बनवलेली आहे. मी तुम्हाला जसं की म्हटलं होतं की मी तुम्हाला देणार आहे की गिफ्ट याच्यात, तर ही पूर्ण पी डी एफ ज्याच्यावरनं मी हे बनवतोय, हे दाखवतोय, हे तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, मी अगोदरच नंबर सांगितलेला आहे, त्या नंबरने तुम्ही सेव्ह करून घ्या आणि सेव्ह केल्यानंतर काय करा की मला पी डी एफ म्हणून असा एस एम एस पाठवा, ओके, व्हॉट्सअप पाठवा. पी डी एफ म्हणून व्हॉट्सअप पाठवल्यानंतर मी ही जी पी डी एफ आहे तुम्हाला रिप्लाय करेल. सोबतच तुम्ही यातील कुठला शेअर निवडाल किंवा तुम्हाला जर आणखी कुठला शेअर माहिती आहे की जो डिव्हिडंड देतो तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. सोबतच आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.